फक्त दहा मिनिटात असा पालक सूप तयार होतो जो शरीराला आतून ताकद देतो. हा पालक सूप नाही पिलात तर इम्युनिटी वाढणार कशी? नमस्कार, वर्ल्ड ऑफ फ्लेवर्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थंडीच्या दिवसांसाठी परफेक्ट असा हेल्दी, टेस्टी आणि स्मूथ पालक सूप. बाहेर थंडी, आत गरमागरम पालक सूप, याहून जास्त कम्फर्ट अजून काय हवं? चला तर मग पालक सूप बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे एक कांदा चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर आलं लसूण पेस्ट आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे एक छोटा बटाटा त्याची सालं काढून चिरून घेतलेला आहे. आता एका पातेल्यामध्ये अगदी एक टीस्पून इतकं तेल घालून त्यामध्ये मी ह्या कांदा घातलेला आहे. कांदा थोडा परतला गेला की मग लगेचच आपल्याला त्यामध्ये बटाटा घालायचा आहे. आपण हे कांदा आणि बटाटे जास्त परतून नाही घेणार आहोत, कारण आपल्याला हे सगळं शिजवून घ्यायचं आहे. हे थोडंसं मिक्स झालं की मग आपण त्यामध्ये आलं पेस्ट आणि लसूण पेस्ट मी इथे घातलेली आहे. आता आपण हे छान परत एकदा परतून घेऊयात आणि आता यामध्ये आपण पाणी घालून हे शिजवण्यासाठी ठेवून देऊयात. इकडे आपण पालक ब्लांच करण्यासाठी पाणी उकळत ठेवलेलं आहे. आता यामध्ये मी स्वच्छ निवडून धुतलेला पालक घालत आहे. आता याला छान उकळी आली की आपण याचं पाणी निथळून घेणार आहोत आणि पालक एका चाळणीमध्ये काढून त्यावर आपण थंड पाणी घालणार आहोत. आता तुम्ही बघू शकता याला छान उकळी आलेली आहे. आपण याचं पाणी निथळून पालक एका चाळणीमध्ये काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थंड पाणी घालून घेतलेलं आहे. आता इकडे बटाटे सुद्धा शिजलेले आहेत. आता आपल्याला हे बटाटे थंड करायला ठेवायचे आहे. हे थंड झाल्यानंतर आपण याची मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेली आहे, ती एका पातेल्यामध्ये काढलेली आहेत. आता आपण पालकाची प्युरी करून घेऊया. इथे पालकाची प्युरी केलेली आहे.
आता या कांदे आणि बटाट्याच्या पेस्टमध्ये थोडं पाणी घालून आपण ते उकळ उकळून घेणार आहोत. त्याला उकळी लागली की आपण ही पालकाची प्युरी त्यामध्ये घालणार आहोत. बटाट्याची आणि कांद्याची पेस्ट केल्यामुळे याला थोडासा थिकनेस येतो या सूपला आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. याचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी छान आलेला आहे आणि क्रीमी स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे. यामध्ये आपल्याला आता मिरेपूड घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे सगळं छान मिक्स करून आपल्याला याला एक उकळी आणायची आहे. आता यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे याची टेस्ट अजून खूप छान लागते, त्यामुळे आपण इथे लिंबाचा रस वापरलेला आहे. आता इथे आपण सगळंच शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे याला फक्त एक उकळी आली की आपण गॅस बंद करणार आहोत आणि याला छान असं सर्व करून घेणार आहोत. हा थंडीचा खास पालक सूप तुमच्या फॅमिलीसोबत नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अजून सोप्या, हेल्दी आणि टेस्टी रेसिपींसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.